यानंतर आपले लोकप्रिय आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेशदादा विटेकर हे या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तत्पूर्वी प्रभाग क्रमांक तीन मधील काही कार्यकर्त्यांचा या ठिकाणी प्रवेश होणार आहे. मी दादाला विनंती करतो,
नहीं नहीं, प्रवेश करो, लोग उठ जाते, प्रवेश करता लो तुम्हारा भाषण होने के बाद लोग उठते रहते, प्रवेश करो फटफट.
राजेश दादांना विनंती करतो की त्यांनी राष्ट्रवादीचा रुमाल या ठिकाणी त्यांच्या गळ्यामध्ये घालून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. गौतम अण्णा वाकडे, गौतम अण्णा वाकडे, प्रल्हाद वाकडे, राहुल वाकडे, दीपक वाकडे, समाधान वाकडे, राहुल वाकडे, ललित वाकडे, रोहित वाकडे, दत्ता वाकडे, अशोक वाकडे, लखनराव वाकडे, सुनील वाकडे, आदित्य ढवळे, आदित्य उजगरे, चैतन्य वाकडे, नितीन गायकवाड, आकाश हातागळे, सागर ढवळे, वैभव आरबरे, सुरेश हातागळे, निखिल वाकडे आणि श्यामसर गिराम, प्रभाग क्रमांक अकरा.